डॉक्टर हवे तू ॲपल नेहमी खायचं. तुम्हाला असं फिट व्हायचं असेल तिच्यासारखं, बघा किती परफेक्ट फिट आहे ती.
तिला घेऊ.
तर ते फक्त फळं खाते आणि आमचं डोकं खाते, म्हणून दुसरं काही खात नाही.
सगळ्यात हेल्दी तेच असतं सर.
सगळ्यात हेल्दी आमचं डोकं, आमचं रक्त, नाही का? सो ऑलवेज हा माझा आता ब्रेकफास्ट टाईम चालू आहे. सो अन ॲपल आणि अजून माझं प्रोटीन शेक असेल.
हो.
तेच जेवण संपलं, मग त्यानंतर पुढे काही खायचं नाही. आणि असं म्हणतात की संध्याकाळ झाली किंवा सूर्यास्त झालं की त्यानंतर काय खायचं नसतं जास्त.
अच्छा.
ते जरा फॉलो करतो, जरा बॉडी बॉडी बनवायची मला पण. काहीतरी थोडेफार उरले ते करू आपण मेंटेन.
नक्कीच.
काळजी घ्या. नवीन वर्ष येतोय, क्रिसमस येतो आधी, तर केक्स असतीलच. क्रिसमसचे केक भरभरून खा आरामात, पण वर्कआउट पण करा सोबत.
बरं अमित, नवीन वर्ष येत आहे, तुझं रेझोल्युशन नवीन वर्षाचं?
नवीन वर्ष रेझोल्युशन हेच आहे की चांगलं काम करायचं, तुम्हाला जास्तीत जास्त एंटरटेन करायचं आहे आणि फॅमिलीसोबत जरा टाईम स्पेंड करायचं आहे. माझा छोटू आहे रिधान, माझा वाट, त्याला काही चांगलं शिकवायचं आहे. त्याला एक प्रयत्न चालू आहेत अजून, तर आम्ही हेच करतो. अजून चालू आहे की त्याला एक चांगला माणूस म्हणून घडवायचं आहे. मग शिक्षण तो घेणारच पुढे काय व्हायचं ते, पण चांगला माणूस म्हणून खूप गरजेचं आहे, तेच आम्ही शिकवतो.
त्याला गाडी चालवायलाही चांगलं शिकवतेस, त्याचे व्हिडिओ व्हायरल होत असतात.
<laughs> तो आजकाल असं झालं की मी गाडीमध्ये बसलो, माझी आज मी आली नाही कार, माझी बाईक आहे, तो बाईकवरती बसला की संपला विषय, मग तो उतरत नाही बाईकवरनं, मीच चालवणार. कारमध्ये बसला की बाबा स्टेअरिंग सोड, मी चालवणार. म्हटलं बाबा थांब, तर अजून तो वय झालं नाहीये. पण खूप गोड आहे, खूप मस्ती करतो, खूप मज्जा येते.
Thank you आणि तुला नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
Thank you, thank you. तुम्हाला सर्वांना नवीन खूप खूप शुभेच्छा.
Thank you.